नमस्कार मित्रांनो, महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने महिलांकडून 7 ते 8 कागदपत्रांची मागणी केली आहे. तर या कागदपत्रांमध्ये महिलेकडे जवळपास सर्वच कागदपत्रे उपलब्ध आहेत, याशिवाय एक कागदपत्र सोडून, आणि ते कागदपत्र म्हणजे अर्जदाराचे हमीपत्र. तर मित्रांनो, बरेच लोक विचारत होते की सर हमीपत्र कुठे मिळेल व कोण देईल. तर मित्रांनो, तुम्हाला हे कागदपत्र पाहिजे असेल म्हणजेच मित्रांनो डाउनलोड करायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, तुम्हाला हे हमीपत्र पाहिजे असेल तर कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जेव्हा या लाडकी बहीण योजनेचा अर्ज करत आहात त्याच अर्जासोबत हे हमीपत्र दिलेले असते. इथे पहा, हा आहे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आणि यामध्येच खाली या ठिकाणी पहा, अशा प्रकारे हे अर्जदाराचे हमीपत्र सोबतच दिले आहे. मित्रांनो, हा संपूर्ण अर्ज नमुना तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये या अर्जाची लिंक आहे, तुम्हाला मोबाईल मध्ये डाउनलोड करून घ्या. तसेच मित्रांनो, हा अर्ज कसा भरायचा आहे हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरती या संदर्भात सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही हा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.